नमस्कार. पिढ्यानपिढ्या विश्वास जपणारं, परंपरेची पाचवी पिढी असलेलं पंढरपुरातील भव्य शोरूम नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स. शुद्धता, विश्वास आणि विविधतेचा त्रिवेणी संगम. विनम्र स्टाफ आणि तत्पर सेवा. सर्व दागिने सरकारी नियमांनुसार बी I S मानांकित आणि जीएसटी बिलिंगसह. आमच्याकडील खरेदी केलेल्या दागिन्यांच्या रिप्लेसमेंटवर शून्य घट. रेट आणि मजुरी तर नक्कीच परवडणारी. तुमच्या कल्पनेतून आलेला नक्षीचा अलंकार, तोही अगदी कमी वेळेत तयार, आपल्या एन एन जी ज्वेलर्समध्येच. नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स, हॉटेल ऐश्वर्या बिल्डिंग, सावरकर पथ, पंढरपूर. फोन सत्तर वीस साठ सदुसष्ट अडुसष्ट.
मैत्रिणीसोबत फिरायला गेलेल्या तरुणावर कोयत्याने वार करून सोन्याची चेन हिसकावल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी रात्री सोलापुरात विजापूर रोडवर घडलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली असून कोयत्याने वार झाल्याने तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याला वाचविण्यासाठी मैत्रिणीने अर्धा किलोमीटर पायपीट करत मदत मिळवली. याबाबत समजलेल्या माहितीनुसार व्यंकटेश संजय बुधले, वय वर्षे एकोणतीस, राहणार भारती विद्यापीठ जवळ, जुळे सोलापूर याने नवीन दुचाकी घेतली होती. दुचाकीवरून मैत्रिणीसोबत तो फेरफटका मारण्यासाठी विजापूर रोडवर गेला होता. सोरेगाव हद्दीतील एका हॉटेलपासून काही अंतरावर दोघेही दुचाकीवरून सोलापूरकडे येत होते. यावेळी तिघांनी त्याला अडविले आणि सोन्याची चेन देण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी त्यांच्यासोबत झटापट झाली. तेव्हाच तिघातील एकाने व्यंकटेश याच्या डोक्यात कोयत्याने वार केला. त्यानंतर त्याची चैन हिसकावून नेली, तर मैत्रिणीची चेन अंधारात पडली. घाबरलेल्या मैत्रिणीने अर्धा किलोमीटर एका हॉटेलपर्यंत पळत जाऊन मदत मागितली. त्यानंतर लोक धावत आले आणि त्यांनी व्यंकटेशला रुग्णालयात नेले. याची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार, राजन माने, गुन्हा शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड, पोलीस निरीक्षक सुशांत कराळे आदींनी घटनास्थळी धाव घेतली.